मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीचे वर्गीकरण या प्रकारामधील शारीरिक व्यत्यय विकृती हा घटक बघणार आहोत. मित्रांनो, काही आजार हे समोरील घटकाशी संबंधित असतात. या भौतिक घटकामुळे व्यक्तीच्या वर्तनात काही लक्षणे निर्माण होत असतात. व्यक्तीमध्ये काही वेळेस खाण्याबाबत अनिच्छा निर्माण होते. ही अवस्था किशोरावस्थेत आलेली दिसून येते. काही वेळेस अत्याधिक भोजन व्यक्ती करायला लागतो. अशाच प्रकारे व्यक्तीत निद्राविकृतीसुद्धा निर्माण झालेली दिसून येते. मित्रांनो, कामक्रियेबाबत व्यक्तीत अनिच्छा निर्माण होते. व्यक्तीतील कामक्रियेत बऱ्याच प्रमाणात विकृत अवस्था येत असते. अशा विकृती या वर्तनातून सरळ लक्षात येतात, ज्यातून शारीरिक प्रतिक्रिया व्यक्तीच्या व्यवस्थित होत नाही. म्हणून व्यक्तीत अधिक ताणतणाव, भीती, चिंता निर्माण होत असते. मित्रांनो, ही विकृती शारीरिक व्यत्यय विकृती होती. मनोविकृतीच्या वर्गीकरणामधील सहावा प्रकार होता. आपण याबाबत माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.